काय खाणार मुद्रा तू आज? भेळ खाणार? बरं, चला बनवू मग.
Hi friends, welcome back to my channel. चला आपण आता मस्त अशी भेळ बनवणार आहोत, कारण आमची मुद्रा म्हणले भेळ खायचे. तर चला बनवूया मस्त अशी टेस्टी घरगुती भेळ. तर मी तर टोमॅटो घेतलाय, कांदा घेतलाय बारीक चिरून मस्तपैकी असा, कोथिंबीर घेतली आणि हा तिखा आणि मिठा मिक्स फरसाण आहे आणि आपला घरचा चिवडा आहे हा, त्याचीच आपण भेळ बनवणार आहोत. चला तर आपण आता स्टार्ट करूया भेळ बनवायला. तर हा चिवडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये टाकले टोमॅटो कट केलेलं, नंतर कांदा टाकून घेतला आणि आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकू, भरपूर अशी कोथिंबीर. हे आपण फरसाण टाकलेलं आहे आणि आता आपण टाकणार आहे थोडंसं तिखट टाकणार आहोत, कारण की चिवड्यात ऑलरेडी तिखट असतं थोडंसं, त्यामुळे थोडंसं तिखट टाकणार आहोत आणि थोडासा चाट मसाला पण आपण टाकणार आहोत आणि मस्तपैकी असं मिक्स करून घेणार आहोत. थोडंसं चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं, कारण की आपण कांदा आणि टोमॅटो टाकले, त्याला थोडंसं जास्त लागतं. तर चला आपली प्लेट तयार करूयात आणि मस्तपैकी आपण ते भेळ केले घेतले, त्यातून वरून थोडंसं कोथिंबीर टाकली, कांदा टाकला, टोमॅटो टाकला आणि थोडंसं फरसाण टाकलं आणि भरपूर अशी कोथिंबीर मस्तपैकी घेतली आणि लिंबू पण घेतलेला आहे, ते मस्तपैकी वरून पिळायचं लिंबू आणि चमच्यानं खायची. तर खूप सोपी आहे, नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा की कुणाला घरगुती भेळ आवडलेली आहे. आणि ज्यांना कोणी आवडलेले त्यांनी प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलासुद्धा लाईक करा आणि आपली रेसिपी शेअर करा. आणि तुम्हीसुद्धा ट्राय केल्यावर सांगा की कशी होते आणि कशी नाही घरगुती अशी भेळ मस्त. चला एन्जॉय करा, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.